यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण विरामचिन्हे हा घटक अभ्यासत आहोत, भाग 3. आपण मागील दोन भागामध्ये विरामचिन्हाविषयी माहिती पाहिली. आज त्यावर आधारित प्रश्न कसे येतात हे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर या ठिकाणी जो पहिला प्रश्न आहे तो का आहे, तू केव्हा आलास? आपल्याला इथं प्रश्न का आहे, मुख्य प्रश्न का आहे, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्याल? पहिला प्रश्न आहे त्याच्यातला तू केव्हा आलास या वाक्यामध्ये आपल्याला कोणते विरामचिन्ह द्यायला हवे? श्रीरामे पर्याय क्रमांक 2, समर्थ, वैष्णवी भांड, आरोही, गुड इव्हनिंग सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाका, श्रेयस साठे. उद्या चाचणी आहे का? हो, उद्या चाचणी आहे. अजय चिवडे, निर्मळ शेळके, देवरे, जुजगर, खराडे, आलोकी, भोसले, देवरे, झुंजारे, वाकडे, राजगोरे, सदावर्ते, वेदिका. पहा का आहे प्रश्न, तू केव्हा आलास? या ठिकाणी आपल्याला कोणतं चिन्ह देता येईल? उद्गार चिन्ह, प्रश्नचिन्ह, पूर्णविराम का अर्धविराम? तर या ठिकाणी आपण तू केव्हा आलास हा का आहे? प्रश्नार्थक चिन्ह येतं इथं. हा प्रश्न आहे. तू केव्हा आलास? समोरच्याला विचारलेला आहे, प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे हा काय आहे? या ठिकाणी उत्तर काय असेल? प्रश्नचिन्ह, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? प्रश्नचिन्ह, पर्याय क्रमांक 2. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला, त्यानंतर पुढचा प्रश्न. मीनाने सुंदर गीत गायले या वाक्यामध्ये आपल्याला कोणतं चिन्ह देता येईल? पर्याय क्रमांक 1 उद्गार चिन्ह, पर्याय क्रमांक 2 अपूर्ण चिन्ह, पर्याय क्रमांक 3 प्रश्नचिन्ह, पर्याय क्रमांक 4 पूर्णविराम. चला, नरखेडकर 4, संग्राम 4, वैष्णवी 4, मेरड 4, वदक वदक, हार्डे, सुप्रिया बिरादार, आलोकी, समर्थ 2, खांडवे. मागच्या प्रश्नाचं उत्तर आहे. वेद, आराध्या गोरे, झुंजारे, दामोदर, गाव गायधने, आलोकी. चला, भोसले. बरेच जण काय म्हणतात? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. काय? मीनाने सुंदर गीत गायले. मीनाने सुंदर गीत गायले हे वाक्य पूर्ण झालेलं आहे. मीनाने सुंदर गीत गायले. या ठिकाणी काय येईल? पूर्णविराम येईल. वाक्य पूर्ण झालेलं आहे म्हणून काय येईल? पूर्णविराम हे चिन्ह येईल. श्रीदेवी बनसोडे, ओजस्वी हार्डे, झोळ, कोळपे, गिनगिने, कळसाईत. चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? अर्धविराम यासाठी असणारे योग्य विरामचिन्ह निवडा. अर्धविराम यासाठी असणारे योग्य विरामचिन्ह निवडा. गवळी, काय टाकले? अर्धविराम.
यासाठी असणारे योग्य चिन्ह निवडा. तर पहा, या ठिकाणी पर्याय 1 चिन्हाचं नाव काय आहे? ते उद्गारवाचक चिन्ह आहे. पर्याय क्रमांक 2 त्याचं काय नाव आहे? प्रश्नार्थक चिन्ह आहे. पर्याय क्रमांक 3 का आहे? अर्धविराम. पर्याय क्रमांक 4 मध्ये का आहे? स्वल्पविराम आहे. बरोबर आहे. तर मग या ठिकाणी आपल्याला काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक 3 हे अर्धविराम आहे. हे चिन्ह कशाचं आहे? अर्धविराम. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3. आलं? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. वाघमारे, गायकवाड, साठे, पवळे, ढोणे, पवार, रंगवाड, भोसले, झोळ, पाटील, सय्यद, तांबे. चला, मगर पुस्तक आले, छान. चला अभ्यास करा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्नचिन्हासाठी असणारे योग्य विरामचिन्ह निवडा. आता प्रश्नचिन्हासाठी असणारे योग्य विरामचिन्ह आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. 4 पर्याय दिलेत, त्यापैकी एक निवडायचे. वेदांत भोंडवे, वाकडे, नरखेडकर, खोमने, केदार, कर्डिले, झुंजारे, ओजस्वी, गोरे, गोदे, शिवराज, श्रीदेवी, कल्याणी कळसाईट, सिद्धी गार्गे, आलोकी, वदक, कळसाईट, राजवर्धन, दामोदर, शिंदे, खाडे, वीर, पवळे, जुजगर, झोळ, शिवम झोळ, देवरे, भांड, गोसावी. छान, व्हेरी गुड. पर्याय क्रमांक 3. प्रश्नचिन्हासाठी असणारे योग्य विरामचिन्ह. तर पहा, हे का आहे? प्रश्नचिन्ह आहे. हे प्रश्नचिन्ह आहे. प्रश्नचिन्हासाठी असणारे योग्य विरामचिन्ह. आघाव, नरखेडकर, सुरवसे, खलसे, शिंदे. चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? या ठिकाणी एक चिन्ह दिलेलं आहे. या विरामचिन्हाचे योग्य नाव निवडा. वैष्णवी खांडवी, इमोजी टाकू नको. या विरामचिन्हाचे योग्य नाव निवडा. अजय, सृष्टी झोळ, रहाटकर, वेदांत, पारखे, निर्मळ, आघाव, वाकडे, मारड, राजवर्धन, कोठावडे, नरखेडकर, पवळे, माळी, कचरे, गोसावी, शिंदे, कोळी, शेंडे, इमोजी टाकू नको, संग्राम, बुरंगे, बिराजदार, अनिल, श्रीरामे. चला, आदिती, आलोकी, पार्थ शिंदे, इमोजी टाकू नको. एकाला सांगितल्याच्या नंतर सर्वांनी जय भांड. तर का आहे हे भार्गवी वीर एकेरी अवतरण चिन्ह? तर हे आहे एकेरी अवतरण चिन्ह. हे एकेरी अवतरण चिन्ह आहे आणि हे दुहेरी अवतरण चिन्ह असं असतं. हे सुरुवात होते अवतरण चिन्हाची आणि इथं बंद होतं. ह्याला काय म्हणायचं? दुहेरी अवतरण चिन्ह. तर आपल्याला इथं प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे? एकेरी अवतरण चिन्ह, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? एकेरी अवतरण चिन्ह, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? या विरामचिन्हाचे योग्य नाव निवडा. या विरामचिन्हाचे योग्य नाव निवडा. कळसाईत, वेदांत, खांडवी, गवळे, चौगुले, मेरड, आलोकी, आरोही, शिवम, गोरडे, मोतकर, सृष्टी, वेदिका आणि इशिका बलकी, आरोही, रंगवाड, वाकडे, ओजस्वी, आराध्या, श्रीरामे, नरखेडकर, सय्यद, चौरे, प्रणीत, राजवर्धन, धपाटे, क्रांती, गावडे, वैष्णवी, जाधव, कर्डिले, झोळ, शंभूराजे, डोंबाळे. छान. तर कोणता आहे? उद्गार चिन्ह आहे. हे का आहे? उद्गारवाचक चिन्ह बी म्हणतात ह्याला. उद्गार चिन्ह किंवा ह्याला उद्गार वाचक चिन्ह असेही म्हणतात.
हे काय उद्गार चिन्ह आहे, पर्याय क्रमांक 2. उद्गार चिन्ह पर्याय क्रमांक 2. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. खालील वाक्यातील विरामचिन्हे ओळखा. का आहे वाक्य? का आहे? आहेच खरा कल्पकतेचा बादशहा. आहेच खरा कल्पकतेचा बादशहा. जय भांड इथून याच्यानंतर इमोजी येऊ दे नको. इमोजी जर आली तर बघ मग पुढं जे होईल त्याला सामोरं जा. तुला तासिका करायची नसेल करू नको खुशाल, पण इमोजी टाकू नको. कार्तिकी, आहेच खरा कल्पकतेचा बादशहा या वाक्यातील आपल्याला विरामचिन्ह ओळखायचं आहे. पहिला आहे स्वल्पविराम पर्याय, दुसरा आहे उद्गार चिन्ह, तिसरा आहे पूर्णविराम, चौथा आहे अवतरण चिन्ह. तर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे की हे उद्गार चिन्ह आहे. हे कोणतं आहे? उद्गार चिन्ह आहे. उद्गार चिन्ह पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? उद्गार चिन्ह पर्याय क्रमांक 2. आलं का लक्षात? उद्गार चिन्ह पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आदिती पाटील, सय्यद, चरकेवाड, सुप्रिया अजित बिरादार, स्वराली. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? तुझा वाढदिवस केव्हा असतो? तुझा वाढदिवस केव्हा असतो या वाक्यातील आपल्याला काय करायचे? विरामचिन्ह ओळखायचं आहे. पर्याय 1 अर्धविराम, पर्याय 2 पूर्णविराम, पर्याय 3 उद्गार चिन्ह, पर्याय 4 प्रश्नचिन्ह. वैष्णवी खांडवी, कोठावडे, मनीष कुमार, वेदांत मेरड, आदिती आडविलकर, उशिरा जॉईन झाला तुम्ही, तुमचं नाव घेतलं होतं मी. आराध्या, शिवराज गोधे, कल्याणी हजारे, बुरंगे, गायकवाड, राजवर्धन. चला, खूप वेगाने चॅट हे होत आहेत. वेदिका, प्रणीत, शिवराज, दिग्विजय, आलोकी, झुंजारे, शिंदे, रहाटकर, झोळ, ढोणे, आलोकी, ब्रिंगल. तर या ठिकाणी काय आहे पहा, तुझा वाढदिवस केव्हा असतो? या ठिकाणी एक चिन्ह आहे. हे चिन्ह कशाचं आहे? तर हे चिन्ह आहे प्रश्नचिन्ह. कशाचं चिन्ह आहे? प्रश्नचिन्ह. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 4. तुझा वाढदिवस केव्हा असतो? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आलं का लक्षात? चला, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, किमया गवार, पडवळ, कोबी, भेंडी आणि पालेभाज्या आवडीने खाते. किमया नावाची एक व्यक्ती आहे, ती गवार, पडवळ, कोबी, भेंडी आणि पालेभाज्या आवडीने खाते. या वाक्यातील विरामचिन्हे आपल्याला ओळखायचे. पर्याय 1 अर्धविराम, दुसरा आहे प्रश्नचिन्ह, तिसरा आहे स्वल्पविराम, चौथा आहे उद्गार चिन्ह. निलेवाड, संतोष गोरडे, भोये, वाघुले, आराध्या कोल्हे, कचरे, राजवर्धन जगताप, नरखेडकर, डोरखे, हरडे, भोये, जुगदर, तांबे, ऋग्वेद, आघाव, समर्थ, पलक, सदावर्ते, कचरे, पृथ्वीराज, अजय, शिवम, डोंबाळे, तावरे, क्रांती गावडे, संग्राम, आदिती, आलोकी, चला झुंजारे, अनिल बिराजदार, सोहम, भार्गवी, पृथ्वीराज रहाटकर, बऱ्याच वेळा नाव घेतले तुम्ही तुमचं मी. चल पहा, या ठिकाणी का आहे? या ठिकाणी जे हे चिन्ह दिलेले आहेत हे का आहेत हो? हे स्वल्पविराम आहेत. हे का आहेत? स्वल्पविराम. हे जे चिन्ह आहे हे का आहे? स्वल्पविराम चिन्ह आहे. स्वल्पविराम. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 3 स्वल्पविराम. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. स्वराली, दुर्वेश, श्रीदेवी, बुरंगे, समर्थ, सुरवसे. सर उद्या चाचणी आहे का नाही? सर उद्या चाचणी आहे का नाही? आता काही एकच आहे का? आहे का नाही, आहे का नाही? दर रविवारी चाचणी असते किंवा कोणत्या रविवारी चाचणी दिली नाही? दर रविवारी चाचणी येत आहे ना. आजोबा म्हणाले यशवंत भव गुणवंत भव या वाक्यातील विरामचिन्हे ओळखा. पर्याय एक आहे अर्धविराम कॉमा स्वल्पविराम, दुसरा आहे प्रश्नचिन्ह स्वल्पविराम, तिसरा आहे पूर्णविराम अर्धविराम, चौथा आहे स्वल्पविराम आणि दुहेरी अवतरण चिन्ह. आदित्य आडविलकर, मेरड, जाधव, वीर, दामोदर, क्रांती. पुस्तक आहेत का? चला आहेत. मॅसेज करा 7588546308. खराडे, अजय गरड. तर या ठिकाणी आपल्याला काय दिलंय? ह्या इथं एक काय दिलेलं आहे? स्वल्पविराम आणि अवतरण चिन्ह आहे. पहा, दुहेरी अवतरण चिन्ह आहे. हे अवतरण चिन्ह कसं आहे? दुहेरी. म्हणजे पर्याय क्रमांक 4 का आहे हा? हे चिन्ह कोणतं आहे? स्वल्पविरामचं आहे. आणि हे जे चिन्ह आहे हे का आहे? दुहेरी अवतरण चिन्ह आहे. हे कशाचं चिन्ह आहे? दुहेरी अवतरण चिन्ह आहे. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 4. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.
पुढचा प्रश्न काय आहे? इंद्रधनुष्यात 7 रंग असतात. आता या ठिकाणी कोणतं चिन्ह येईल आपल्याला हे शोधायचे. पूर्णविराम येईल, प्रश्नचिन्ह येईल का स्वल्पविराम येईल का अवतरण चिन्ह? तर पहा, हे पूर्णविराम असं असतं, प्रश्नचिन्ह असं, स्वल्पविराम हे आणि अवतरण चिन्ह हे एकेरी आणि हे दुहेरी अवतरण चिन्ह असतं. आता कोणतं चिन्ह येईल? तर या ठिकाणी हे वाक्य पूर्ण झाले आहे, इंद्रधनुष्यात 7 रंग असतात, पूर्णविराम, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येईल. कोणतं चिन्ह येईल? पूर्णविराम, पर्याय क्रमांक 1. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पहा, या ठिकाणी काय आहे? तुला कंटाळा नाही ना आला या वाक्यात कोणते विराम चिन्ह द्यायचे राहिले आहे? त्याचे पर्याय आपल्याला या ठिकाणी द्यायचे राहिलेले आहेत. तुला कंटाळा नाही ना आला या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे हे आपल्याला शोधून काढायचं आहे. पूर्णविराम, अर्धविराम, उद्गारवाचक आणि प्रश्नचिन्ह, 4 पर्याय आहेत. चला आदिती आडविलकर, या ठिकाणी काय आहे? तुला कंटाळा नाही ना आला, इथं प्रश्नार्थक चिन्ह येत आहे. तर या वाक्यामध्ये काय येते? प्रश्नचिन्ह येते. प्रश्न विचारू लागलाय समोरच्याला एक व्यक्ती, तुला कंटाळा नाही ना आला, तर या ठिकाणी कोणतं चिन्ह येते? प्रश्नचिन्ह. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, वेळ पण होऊन गेलेली आहे आपली. वा, कोकम सरबत छान झाले आहे या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? प्रश्नचिन्ह द्यायचे राहिले आहे का स्वल्पविराम द्यायचे राहिले आहे का उद्गार चिन्ह द्यायचं राहिलेलं आहे का अर्धविराम द्यायचं राहिलेलं आहे? चला आदिती, चला सर मला ताप येते, तू काय कर माझ्याकडे ये, तुला एक इंजेक्शन 2-3 गोळ्या औषध देतो लिहून, मी डॉक्टर आहे, ये इकडं. चौरे, ताप येत आहे ना, तू ये माझ्याकडे इकडं दाखवायला, मी तुला इंजेक्शन गोळ्या देते, मी डॉक्टर आहे ना. काय नालायकपणा लावलाय, तासिकेला बसलात का कशाला बसलात, घरगुती गप्पा मारल्यासारखं मला ताप येऊ लागली, मला हे झालं, मला ते झालं. इथं मी एवढ्या ह्यानं शिकवतोय घसा कोरडा पडेपर्यंत आणि तुमचं दुसरंच चालू आहे त्याच्यामध्ये. प्रश्नाचं उत्तर दे, ताप आला असेल तर पांघरून घेऊन झोप, कमी झाल्याच्या नंतर पहा.
उद्या विचारलो तुला का नाही आली तर उद्या कारण सांग ना, तू तासिकेला का नाही आली तर सांग मला ताप आला होता म्हणून. काहीतरी चाटमध्ये उघड टाकायचं झालं विनाकारण. या ठिकाणी आपल्याला उद्गार चिन्ह द्यायचं राहिलेलं आहे. वा, कोकम सरबत छान झाले आहे या वाक्यामध्ये उद्गार चिन्ह द्यायचे राहिलेलं आहे. पर्याय क्रमांक 3. या वाच्या पुढं काय येतं? उद्गार चिन्ह येतं. आलं? चला, यानंतर बुद्धिमत्तेची तासिका आहे 7:30 वाजता. ती तासिका आहे मॅथ मराठी या चॅनलवर. ती तासिका ही आहे Navodaya Walla आणि ती तासिका मॅथ मराठी या चॅनलवर. तुम्हाला जर पुस्तकं जर पाहिजे असतील तर 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा, सॉरी, त्यामध्ये मला पुस्तकं पाहिजेत असा मॅसेज करा. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्याची डिटेल्स देईन, मग तुम्ही पुस्तकं मागवू शकता. चला, या ठिकाणी थांबू. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram. Bye, see you next period. Have a nice day.